पूर्ण जंगलातून आहे पूर्ण, म्हणजे काय असं तुम्हाला इकडे पायऱ्या बिऱ्या बनवलेल्या नाही आहे. कुठून आलात तुम्ही?
मुंबई.
मुंबईमधून. कुठून मुंबईमधून?
मी सायनवरनं आले, बाकीचे अंधेरीवरनं आले, एक कोलाबाद.
अच्छा, सायनवरनं आलेत, अंधेरीवरनं आलेत बघा. आणि किती म्हणजे यांचं एज, तुमचं किती एज?
62, 62.
62, 62 वर्ष बघा. आणि तुमचं?
मेरा सिर्फ 70, 70.
अरे फक्त 70. आला बघा काय बोलतायत, फक्त 70. आणि तुमचं?
16.
16,
60.
60 म्हणजे 60. अरे बापरे. ओ काय हाय बघा यार, एकच नंबर, एक नंबर.
काय रस्ता आहे, काय रस्ता आहे, काय आ हा हा हा.
शुभ सकाळ मंडळी. तर आत्ताच मी जस्ट घरातनं बाहेर आलो आहे आणि कुठे चाललो इथे बघा. वाजलेत सकाळचे 6 वाजलेत आणि मी निघालो आहे. तर बघ काही काही मित्र येणार आहेत आपल्याला, भेटणार आहेत पुढे. तर ते आता भेटतीलच. एक साईनाथला भेटणार आहे आणि एक पुढे भेटणार आहे. आमचा एक माणूस भेटलेला इकडे, एक रायडर. पहिल्यांदा राईड करतोय. पहिल्यांदा राईड करतोयस ना? एकदम पॉशमध्ये आहे बाई, गाडी बिडी घेऊन एकदम. जास्त लॉंग ड्राईव्ह नाही आमची, तरी पण आहे राईड ह्याची पहिली. आणि चला मी पण आता बसतो. थंडी एवढी नाही आहे आज, म्हणून मी काय एवढं जॅकेट बिकेट घातलंय नाही. चला चला, आमच्या राईडला सुरुवात झालेली आहे. कुठे जातोय ते तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कुठे जातोय. अशा ठिकाणी चाललोय की जिथे मी कधी गेलोय नाही आणि आपण कधी गेलोय नाही, आणि बाकीचे मित्र गेलेत की नाही ते माहीत नाही. आता तिथे जाऊन त्यांना विचारूया आपण. फर्स्ट टाइम चाललोय आम्ही. चला, आणि बाईकवरनं चाललोय, ही मेन गोष्ट आहे. चला, प्रवास तर स्टार्ट झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. रस्ता बनवत आहेत. विरारला सध्या रस्ता आहे की नाही ते समजतच नाही, म्हणून इकडे खूप साऱ्या ठिकाणी खड्डे पडले ते बघा. आता हे जरा जरा त्याच्यावरती डांबर टाकतायत सगळीकडे. ते 2-3 दिवस झाले ते डांबर टाकायला सुरुवात केली विरारला. नाहीतर नुसते खड्डे एवढे आहेत ना विरारला रस्त्यावरती, ते विचारूच नका. गाडी चालवायला वाटतच नाही रस्त्यावरून, एवढे खड्डे आहेत. आता ही बघा इकडे मध्ये मध्ये थोडी थोडी डांबर टाकतायत रात्रीची, पण ती काय जास्त दिवस ही डांबर टिकणार नाही आहे. परत थोड्या दिवसानं परत ती निघणार, उकरवणार. हे बघा इकडनं घे, पुढे बंद आहे. <clears throat> हे बघा इकडे काम चालू आहे डांबर टाकायचं. हे बघा डांबर टाकायचं काम चालू आहे. किती दिवस खड्डे होते, म्हणजे कमीत कमी पावसात पडलेले खड्डे आता बुजवत आहेत, म्हणजे विचार करा. पण ठीक आहे, थोडे थोडे बुजवत आहेत. आलेला आहे प्रतीक भाई आपला, प्रतीक आलेला आहे. आणि आता आम्ही इकडनं तिघंजणं झालो आहोत, चेतन, प्रतीक आणि मी. आम्ही चाललोय आता इकडून. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, चला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला चला मंडळी, गेट अजून उघडलाय ना. चला. अरे काय माणूस आहे रे तो, भेंडी स्वतःपुरता गेला आणि निघाला, घेऊन निघून गेला. चला चलो गाई, चलो गाई. चला विरार जेटीवरती पोचलोय. ही जेटी नवीनच झाली इकडून, काही जणांना माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल, पण आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पहिल्यांदा पाहाल ही जेटी, कारण आपण पहिल्यांदा आलो इकडे या जेटीवरती.
थांबून आपण उठून काढू.
हे बघा बाकीचे सुद्धा आलेत. सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड. हे बघा फेरीबोट सुटण्याची वेळ 6:30, 7:15, 8:15, 9, 9:45, 10:30, 11:45. हे बघा इकडे रेट आहे. सायकल. आता बघा तुमची कोणती गाडी आहे आणि याच्यात बसते काय बघा. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जबरदस्त वाटते सकाळी सकाळी. सकाळचा इकडचा अनुभव खूप भारी आहे जेटीवरचा. तर थोड्या वेळाने इकडे आपण निघूच. एक नंबर. चला दोघं जण थांबलेत तिकडे वरती. चला आलेली आहे शिप, आलेली आहे आपली. चला.
आईला म्हैस चालली जलसरला, जलसरला चला असं म्हैस.
मी तिकीटसुद्धा काढलेलं आहे. 160 झालेत आमचे. 2 बाईक आहे आणि मी एक सिंगल पर्सन. हे तिघांचे सास आणि बाईकचे असे आहेत सगळे. जाऊया आपण आता बोटीत. आपले फंटर निघालेत.
फेरी लेट झाली भेटली. कुठे बरोबर होती. काय काय दिसत नाही काय.
एकच नंबर वाटतंय.
या बिल्डिंग लावायला पाहिजे.
काय बोलतो? एक नंबर भाई, एक नंबर. सकाळचं वातावरण आणि सकाळचा प्रवास असतो ना, खरंच खूप भारी असतो. आणि तसंच चालू आहे आता. आणि आम्ही आता फायनली निघालो इकडून. हा हा, एक नंबर वाटतंय. आपण सोडून दे.
एकदाच हा झाली लाल.
हा,
आता मी पण ब्लॉगर बनलेलो आहे.
तर आम्ही पोचलोय आता सफाळीला फायनली. सगळे रेडी झालेत. चला, प्रतीक भाई येतोय मागून. चला बाय बाय. इकडच्या गाड्या इकडे लागल्यात. तर आम्ही आता सफाळे जेटीवरून बाहेर आलो आहे आणि आता बाहेर मेन रोडला येऊन आता आम्ही बाहेर पडतोय मेन रोडला जाण्यासाठी. आणि इकडे बघू शकता तुम्ही मस्त असा सूर्योदय होतोय. हे बघा सूर्य नुकताच उगवतोय आणि रस्ता चांगला आहे. मेन म्हणजे मेन गोष्ट रस्ता चांगला आहे, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग करायला खूप भारी वाटतंय, राईड करायला. सकाळी थोडी थंडी वाजते, आता इकडे आहे थोडीशी थंडी, विरारला कमी होती पण इकडे थोडीशी आहे थंडी. आ हा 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 हा, एकच नंबर, काय नजारा वाटतोय बघा या ब्रिजवरून जाताना. सकाळचं जर आपण कुठेही राईडला गेलो ना सकाळचं, तर असे हे दृश्य किंवा असे व्ह्यूज, असे नजारे आपल्याला पाहायला मिळतातच. असं चांगलं जर वातावरण असेल तर राईड करायलासुद्धा खूप मजा येते. बघा कसं वाटतंय ना, एक नंबरच वाटतंय बाहेरचं दृश्य. बघा दृश्यच कसं वाटतंय बघा, मस्त असं सूर्योदय होतोय आणि आम्ही मस्त असे या ब्रिजवरून ट्रॅव्हलिंग करतोय, राईड करतोय, मस्त वाटतंय. आम्ही आता बहुतेक इकडे हे कोणतं तरी इकडे स्टेशन आहे, मला वाटतं इकडे सफाळे स्टेशन असावं हे कदाच, कारण आपण या साईडला पहिल्यांदा आहे म्हणून मला माहीत नाही एवढं इकडचं. आम्ही चाललो आहे हळूहळू, मागून आमचा चेतन येतोयच, पण भारी वाटतंय. हा बघा आला, बघा हा येतोय मागून. याची पहिली राईड आहे, आता मी घेणार आहे पुढे घाटात गाडी. मित्रांनो गावाला आलोय असं वाटतंय, तसंच फील होतंय खूप. आणि बघा रस्ता पण एकदम तसाच घाट रस्ता आहे, जबरदस्त वाटतंय राईड करायला. आणि सकाळची राईड करतोय त्याच्यामुळे आणखी टर्न बघा कसले आहेत, एक एक जबरदस्त टर्न आहे. हे बघा एसटी आली इकडनं. चला आपला बाईक पुढे चाललाय, आपण हळूहळू मागून चाललोय. आपण आता आलोय चहाडे बस स्टॉप जवळ, मनोर palghar मनोर रोडला आहे. आपण आता चहाडे बस स्टॉप जवळ आलोय इकडे, आणि इकडे चहा घ्यायला थांबलोय आपण. इकडे आम्ही चहा घेणार आहोत. सकाळी निघालो तेव्हा जॅकेट नाही घेतलं, कारण मला वाटलं होतं की थंडी एवढी नसेल, पण पुढे आम्ही विरार क्रॉस केलं आणि इकडे जेटीतनं इकडे आलो ना, पुढे क्रॉस करून तिकडे मग थंडी वाजायला लागली सकाळी. चला चहा घ्यायला जाऊया. चला
जमणार नाही रे. लावला असता पण पायड्या जमणार नाही.
चला चहा घ्यायला या. चहा घेतोय आणि इकडनं मिसळ पाव वगैरे खाऊन रेडी झालोय आम्ही आता पुन्हा राईड करायला. चला चहा पिऊन पुन्हा स्टार्ट झालेलं आहे राईडला. तर मंडळी चहा पिऊन पुन्हा आम्ही चालू झालो आहे आता निघालो इकडनं. चहा पिऊ मनू इकडे आहे, तिकडे आम्ही चहा पितो palgharला. आता निघालोय बघा. रस्ते एक नंबर आहे, जबरदस्त आहे रस्ते आणि त्याच्यामुळे गाडी चालवायला खूप मजा येते. तर थोडा वेळ मी घेतली होती घाटातून, आता परत इकडे चेतनने घेतलं नाही. आरामात आरामात हे बघ कसे ओव्हरटेक करतात, याचे ओव्हरटेक करतात ना, यांच्यावर खरंच लक्ष देऊन असायचं, कारण ओव्हरटेक करणारे असतात ना ते मागे पुढे जास्त बघत नाही कधी कधी ते टेम्पोवाले. तर पोचलो इकडे, हे आहे इकडे वाघोबा देवस्थान.
इथे येतो बघ, त्याला का बघ.
हे बघा इकडे पळतोय हा बघा. चला आता इकडने आम्ही ट्रॅकिंगला सुरुवात करतोय. हा बघा भाऊ, चला आम्ही रेडी झालोय, चला. तर मंडळी आम्ही आता ना ट्रॅक करायला सुरुवात केली. हे बघा इकडे
रायगडला जाऊन आलो.
काहीच दिवस झाले रायगडावरती जाऊन आलोय, रायगडचा अनुभव घेऊन आलोय आणि जास्त दिवस पण नाही झाले रायगडावर जाऊन आलोय. पुढचा प्लॅन आहे आपला दुसरा, तोपर्यंत म्हटलं आता हा इकडे ट्रॅक करूया, इकडे ट्रेकिंगला जाऊया.
खाली पायथ्याशी विचारतो काही.
आम्ही राहतो विरारला, तिकडनं जवळ होतं म्हणून म्हटलं आज इकडे जाऊया. तर तुम्हाला सांगतो कुठे आलो आहे ते. तर आम्ही आलो आहे कालदुर्गला, palgharला हा कालदुर्ग किल्ला आणि
palghar स्टेशन पासून
palghar स्टेशनपासून 20 मिनिटावर आहे. तर आम्ही इकडे आलो आहे आता कालदुर्ग ट्रेकिंगसाठी. इकडे
माहिती
कालदुर्ग आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत इकडे आल्यावर. बघूया इकडचा अनुभव कसा आहे काय आहे. आम्ही तिघंजण आहे, विरारवरून आलो आहे. राईड सकाळीच चालू केली पण अतिशय सुंदर आणि जबरदस्त राईड झाली. म्हणजे रस्ता पण चांगला होता. आम्ही पहिला जेटीतनं आलो, नंतर मग हळूहळू रस्त्यानं तिकडे रस्ते जे होते अतिशय सुंदर आणि वळणं वगैरे, म्हणजे घाट रस्ता होता थोडा मध्ये मध्ये, म्हणजे एकदम कोकणचं फील. कोकणच आहे palghar म्हणजे, पण आपण जसं आम्ही आता गोगऱ्यातले आहोत.
तळ कोकण.
हां, तर आम्ही कसं तसे जे रस्ते आहेत ना तसंच फील आलेलं इकडे एकदम गाडी चालवताना जबरदस्त. चला
trek चालू करून 5 मिनिटं नाही झाली आणि दमलेला आहे चेतन भाऊ.
नको म्हणतो, घरात जाऊया आता, बस झाला त्याला ट्रॅकिंग.
काळदुर्ग.
काय कालदुर्ग
कुठून आलात तुम्ही?
मुंबई.
मुंबईमधून. कुठून मुंबईमधून?
मी सयानवरनं आलो आहे, बाकीचे अंधेरीवरनं आले आहेत, एक कोलाबावर.
अच्छा, सायनवरनं आलेत, अंधेरीवरनं आलेत बघा. आणि किती म्हणजे यांचं एज, तुमचं किती एज?
62, 62.
62, 62 वर्ष बघा. आणि तुमचं?
मेरा सिर्फ 70, 70.
अरे फक्त 70.
सिर्फ 70.
आला बघा काय बोलतायत, फक्त 70. आणि तुमचं? 16,
60.
60 म्हणजे 60. अरे बापरे, म्हणजे एवढं हे बघा इकडे किती चढायला बघा. आणि एवढं हे लोक ह्या वयात आता हा गड चढतायत, म्हणजे विचार करा की किती हे आहे, म्हणजे काय बोलतात ना मनात एक हे बघा हळूहळू चढतायत, पण त्यांचं एक ध्येय आहे की वरतीपर्यंत काळदुर्ग आपला पाहायचा आणि त्यासाठी ट्रेकिंगला आलेत ते. म्हणजे विचार करा हे किती गड किल्ल्यांबद्दल त्यांच्या मनात हे आहे आपुलकीची भावना, किंवा त्या काळी इतिहासात जे गड किल्ले होते महाराजांच्या वेळी ते सगळे पाहण्याची जिद्द म्हणा, किंवा आणखी त्याला काय बोलायचं आपण की त्या महाराजांबद्दल असलेली मनात भावना. हे बघा, हो हो कसं चढायला लागते बघा. चला, ओ काय हाय बघा यार, एकच नंबर,
एकदम एकदम वाव वाला रस्ता आहे, एकदम वाव, एकदम वाव.
एकदम वाव, सुपर वाव, एकदम सुपर वाव, सुपर वाव.
हां, म्हणजे असं एकदम खालून एवढं थकून आलेलं भेंडी आणि हा रस्ता बघितलेला, अरे थकान गेलीच कुठं. काय रस्ता आहे, काय रस्ता आहे, काय आ हा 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 काय रस्ता आहे हा.
मला वाटतं पावसाळ्यात बघण्यासारखं केलं.
<laughs> असा ते थकान एकदम अशी पळून जाते एकदम अशी, एवढा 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 सुंदर रस्ता आहे, काय वाटतच नाही.
कारण तुम्ही आहे ना खालून डोंगर चढून आलात ना थोडा की वरती फ्लॅट आहे, म्हणजे नॉर्मल चालण्यासारखं आहे फक्त.
थंड इथलं वातावरण पण खूप थंड आहे.
हां, खूप जंगल असल्यामुळे याचा एक फायदा आहे की जंगल आहे आजूबाजूला, खूप सारं जंगल आहे, त्याच्यामुळे इकडे थंड वातावरण आहे.
हां,
की ते आता बाहेर उन्हाळा लागायला लागलंय तरी सुद्धा थंड आहे एकदम.
इथे सूर्याचं किरण सुद्धा इथपर्यंत पोहोचत नाहीत.
10
ते बघा आपल्याला तिकडे वरती जायचं आहे. हे बघा चेतनचं, आम्ही इकडे बसलोय पाणी प्यायला. चेतनचं असं म्हणणं आहे की इकडे वरती एवढ्या जंगलात माकड वगैरे काय नाही. आम्ही जिथून स्टार्ट केलं चढायला तिकडे माकडं आहेत. चेतन, का ती माकडं खाली का गेली असावी? <laughs> का खाली गेली असावी?
माहीत नाही.
हा काय बोलतो माहिती आहे काय, की हा बोलतो त्याला कुरकुरे जास्त आवडतात, त्यांना आता रानपाला असा खायला आवडत नसेल, ते खायला कुरकुरे वगैरे आवडतात ना खाली, म्हणून ते खाली रस्त्याच्या बाजूला गेली, म्हणजे तिकडे जेणेकरून पब्लिक त्यांना कुरकुरे वगैरे काय ना काय खायला देईल म्हणून ते खाली गेलेत. त्याचं पण बरोबर आहे की इकडे आता पब्लिक कसं खाली आहे, रस्त्यावर जाणं येणारं पब्लिक काय ना काय खायला टाकत असतं, त्याच्यामुळे त्यांना खायला तरी मिळतं.
अरे हा उलटा उलटा लावलाय ना बघ.
म्हणून बोलतो इकडे जंगलात वरती माकडं नाही आहेत. तुम्ही आतापर्यंत एवढा आपला हे चढलत आहे, तर तुमचा काय अनुभव?
हाँ, बहुत ही अच्छा और फील आ रहा है.
फील आ रहा है.
और हम लोग के पास डॉक्टर भी हैं.
अच्छा.
जो कहना है कि जो ट्रैकिंग करता है उसके सारे acidity, bone problem, hair falls, each and everything will be get solve.
हां. अच्छा. Okay okay.
Trekking is very good for that.
Yes.
So requesting everyone, whenever you get a time or chance, try to do the trekking.
experience. हाँ.
Yes yes, thank you. चांगला अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स सांगितलं आहे त्यांनी. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ट्रॅकिंग केलं ना तर आपले बोन म्हणजे सगळं आपलं शरीर आहे ना तंदुरुस्त राहतं. महिन्यातून एकदा किंवा दोनदा तरी ट्रॅकिंग केलीच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
Yes,
चला आम्ही आता हळूहळू पुढे जातो आहे. चला.
thank you.
सुबह का धूप शाम के बाद हो तुम, रात की चांद में सुबह का सूरज हो तुम. बस इधर के ही डिस्टेंस बच गए, पहुंच जाएंगे, 5 मिनट का रास्ता है तुम.
अच्छा. पूर्ण उभा इकडे पूर्ण. किती उंच चढतोय बघा. हा हा, खूप चढलोय हे बघा. हा खूप म्हणजे खूप.
आता विचारूया माझ्यासोबत ट्रॅकिंगला आल्याबद्दल, म्हणजे माझ्यासोबत ट्रॅकिंगला आल्यावर कसं वाटतं.
म्हणजे जबरदस्त, म्हणजे जबरदस्तच खूप भारी वाटतंय ट्रॅकिंगला येऊन इकडे. कारण आम्ही थोडं अजून लवकर आलो असतो ना, अजून भारी वाटलं असतं. आमचा घाम निघालाय अर्धा.
कोणी शोधला नसेल तर एवढा आहे. खूप सुंदर आलेला एकदम शेवटला.
हे बघा, आम्ही आता काळदुर्गच्या प्रवेशद्वाराजवळ पोचलोय, म्हणजे प्रमुख दरवाजाजवळ. हे बघा, हा बघा, हा इथून प्रमुख दरवाजा आहे. चल, दरवाजा आहे हा इथून, हा इथून खाली बघा कसं दिसतंय नजारा बघा तुम्ही, एकच नंबर. हा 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 हा. म्हणजे सकाळी 5:30ला उठून आम्ही आलोय, काहीतरी चीज झालंय हे बघून दृश्य. चला सुरुवात.
खूप उंचावर आलोय, खूप म्हणजे खूप. आता आपण काळदुर्गाच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलोय, वरती आलोय. आता खरी मजा इकडे. हे बघा. तर मंडळी, आपण प्रवेशद्वारापासून आतमध्ये आलो आहे आणि आता आपण मेन बालेकिल्ल्यावर जाणार आहोत, म्हणजे काळदुर्ग. ह्या बालेकिल्ल्यावर आहोत. हे बघा, हे समोर एक पाण्याचं टाक आहे, पिण्यायोग्य पाणी नाही आहे आता त्याच्यामध्ये. तर आपण हळूहळू आता वरती जातोय. तर हे बघा, आ हा हा, एक नंबर नजारा वाटतोय बघा. आणि आपण आता वरती थोडं म्हणजे डोंगरावरती येऊन जी सपाट जागा आहे त्या जागेवरती आलो. पठार म्हणावं, पठार म्हटलं तरी चालेल. एक हे बघा, इकडे सपाट जागा आहे आणि खाली पूर्ण नजारा बघा कसा वाटतोय. अतिशय सुंदर दृश्य, अतिशय म्हणजे खूप खूप भारी, नाव म्हणजे शब्दच नाही आहे असा नजारा वाटतो इथून वरून. आणि हा इकडे डोंगर आहे, इकडे हा बालेकिल्ला आहे, याला वाघोबा डोंगर, वाघोबाचा डोंगर असं सुद्धा म्हणतात. तर इकडे वरती आल्यावर एक मी सांगेन तुम्हाला की हे जे ठिकाण आहे एवढं उंच ठिकाण आहे की वरून जर खाली बघितलं ना तरी खालून जे आम्ही ज्या रोडनं आलो त्या तिकडे गाड्या दिसत आहेत तिकडून जाताना, किंवा हा समोर इथे एक मध्ये पट्टा दिसतोय थोडा सपाट सपाट, आजूबाजूला जंगल आहे पण मध्ये हा बघा इकडे थोडंसं कमी जंगल आहे. तिथेसुद्धा हा गडाच्या पायथ्याशी असणारा जो भाग आहे तिथे म्हणजे सपाट आहे तिथे जागा, म्हणजे पठार, तिथे तुम्ही म्हणजे काय बोलतात ना, गडाच्या पायथ्याशीची जागा आहे ती असावी तिथे. पण इकडे आपण जर वरती आलो ना की एवढं खूप उंच आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच उंच आहे. आपण जाऊया थोडं पुढे पुढे जाऊया. तर इकडनं बघितलं ना की खाली की हे बघा इकडे समोर जरा जाऊया पुढे आपण थोडं आणखी. हे बघा, तर इकडून जर तुम्ही समोर बघितलं खाली की हे सगळ्या डोंगर रांगा आहेत ना त्या सगळ्या दिसत आहेत इकडून, आणि खालून कोण कुठे काय जातं आहे ते सगळं दिसतंय. म्हणजे हे त्या काळचं एक टेहाळणीचं ठिकाण किंवा आपलं सैन्य तिथे एक स्टेचं ठिकाण म्हटलं तरी चालेल, किंवा तिथे राहण्यासाठी जागा, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर स्थलांतर करायचं असेल तर इथे येऊन राहायचं किंवा इथून टेहाळणी करायची की कोण कुठे जातोय किंवा कोणत्या सैन्याचं आक्रमण होतं आहे का आपल्या सैन्यावरती किंवा आपल्यावरती, तर इथून ह्या सगळे टेहाळणी केली जायची. हे असं ठिकाण असावं हा उंच डोंगर, कारण याच्यावर गड म्हणता येईल असं कुठली गडाची अशी खूण नाही आहे, कारण इकडे फक्त आता पाण्याच्या टाक्या आहेत आणि इकडे स्टे करण्यासाठी म्हणजे त्या काळी तंबू उभे करायचे. आपण अजून पण काय काय ठिकाणी गावी आपण त्याला बोलतो मांडव किंवा काय असं बोलतो, ते आपण लाकडं उभी करतो, तसेच इकडे तंबू उभे करण्यासाठी जागा आहे. म्हणजे ते त्यावेळेचं त्यांनी त्या दगडामध्ये कोरीवकाम केलेलं आहे. तुम्हाला आता दाखवतो. त्यावेळी आपण मेन बालेकिल्ल्यावरती जाऊया वरती.
मग तुम्हाला दाखवेन मी काही ठिकाणी तिथे आपल्याला पाहायला मिळतील. तर इकडे येताना आहे ना तुम्हाला स्वतःची काळजी स्वतः घ्यायची, कारण हा trek च तसा आहे. कारण तुम्हाला कुठे परफेक्ट पायऱ्या अशा चढण्यासाठी बनवलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे. आणि इकडे तुम्हाला येताना कुठे रस्त्यात तुम्हाला दुकान वगैरे नाही आहे, काही नाही, काही नाही. स्वतःचे खाण्याची व्यवस्था, स्वतःचे पाण्याची बॉटल वगैरे हे सगळं तुम्हाला टोटल सोबत घेऊन यायचं आहे, तरच हा trek करायचा. आणि चढण्यासाठी सुद्धा हा डोंगर एकदम उभा आहे, हळूहळू पायवाटच आहे फक्त तिकडे, पायवाटेनंच तुम्हाला हळूहळू हा trek करायचा आहे जर तुम्ही कोणी येणार असेल इकडे. आणि खूप उंच आहे, त्याच्यामुळे स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे. इथे कोणत्याही प्रकारची इमर्जन्सी टीम नाही आहे तुम्हाला तात्काळ मदत पुरवेल अशी. तर इकडे बघा हे पाण्याचे वगैरे टाके आहेत. आणि इथे तुम्हाला दाखवतो मी की इकडे आपल्याला एक दोन ठिकाणी आता दिसले होते आपल्याला ते, हे बघा तंबू उभे करण्यासाठी, हे बघा हे मध्ये हा जो इथे दिसतोय तो असं तंबू उभे करण्यासाठी जी जागा बनवली होती त्या काळची, ती इकडे आहे. आणि हे बघा इकडे, आणि हा सगळ्यात उंच डोंगरावर आपण आलो आहे आता, म्हणजे किल्ल्यावरती, बालेकिल्ल्यावरती. आणि हे बघा इकडे बघा, हे जे तंबू उभे करण्यासाठी जी आकार केलेला आहे कातळावरती म्हणजे दगडावरती, तो त्या काळचा तो त्या काळी केलेला आहे. तर कदाचित हे टेहळणीचं ठिकाण किंवा स्टे करायचं ठिकाण असावं त्या काळचं, हे असंच वाटतं इकडे.
तुम्हाला उद्या वाटेल.
हा चला मित्रांनो, तर आम्ही Kaldurgवरती fortला जाऊन खाली परतीच्या प्रवासाला निघालो आहे. हे बघा, पण आमचे पाय आता थरथरायला लागलेत हळूहळू. अर्धा तरी उतरलो आहे, खाली आलो आहे, पण खूप मजा आली. खूप भारी अनुभव आहे, म्हणजे खूपच भारी, शब्द नाहीत असं वरती जाऊन भारी वाटलं. आणि आता हळूहळू उतरतोय आम्ही इकडनं. चला. अरे बाबा, लाडू कसा खातोय. चला आलेले इकडे शिप, हे बघा.
अहो झूम कशाला केली गांडू? तू कुठं पाठीवर कोपऱ्यात? अरे झूम नव्हती करायची म्हणून काय आला?
हा तर मित्रांनो, आम्ही Kaldurg फिरून तर सफाळेला आलो. palgharवरून सफाळेवरून आता विरारला आलो जेटीतून, आणि आता फायनली घरी चाललो आहे. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा आता नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.
मला बाय. बाय.
चला.